प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला, तुम्ही सगळीकडे फिरताय, तर काय प्रतिसाद आहे?
उमेदवार म्हणून मी फिरतोय, पण महाविकास आघाडीचे जेवढे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना, अन्य अनेक जणांनी मला पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी. तर ते सर्व स्वतः आम्हीच उमेदवार आहे, आम्हीच कार्यकर्ते आहोत, आम्हीच शिवसैनिक आहोत या भावनेतनं सर्व पक्षाचे कार्यकर्ते आता प्रचारात सहभागी आहेत आणि यात कोणाचाही स्वार्थ नाही. त्यांना एकच तळमळ वाटते की आपला कोथरूडकर जिंकला पाहिजे, या भूमीत ज्याचा जन्म झाला तो भूमिपुत्र जिंकला पाहिजे. म्हणून प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता आणि सर्वसामान्य नागरिक सुद्धा, कोथरूडकर परिवार सुद्धा या ठिकाणी निवडणूक जिंकण्याच्या ईर्ष्येनेच मैदानात उतरलेला आहे.
चुरशीची लढत म्हणून या लढतीकडे बघितलं जातं कोथरूड मतदारसंघाच्या, तर तुम्ही कसं बघताय?
निवडणूक ही काही नवीन आहे, निवडणुका दर पाच वर्षांनी होतच असतात, पण प्रामुख्याने मी विकासांच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं निवडणूक निवडणूकच्या जरी जागेवर असली तरी पर परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि बदल हा अपेक्षित आहे. त्याच्यामुळे कोणी ताम्रपदक घेऊन इथं आलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी निवडणूक होईल त्या कोथरूडच्या भूमिपुत्राचीच होईल.
वेताळ टेकडीचा विषय परत चर्चेला,
वेताळ टेकडीच्या बाबतीत चंद्रकांत मोकाटे असेल नसेल, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. ती आत्ता नाही, दहा पंधरा वर्षापूर्वी पण होती की टेकड्या हा प्राणवायू आहे, तो श्वास आहे, कोणी जगलं पाहिजे म्हणून टेकड्या वाचल्या पाहिजेत. पण ज्यांच्या मालकीच्या त्या टेकड्या आहेत त्या टेकडी मूळ शेतकऱ्यांना त्याचा मोबदलाही मिळाला पाहिजे.
कोथरूडकर मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
कोथरूडकर मतदार हे अत्यंत हुशार आहे. महाराष्ट्रात कोथरूड मतदारसंघामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात जे लोक राहत नसतील ते कोथरूड मतदारसंघामध्ये राहतात. त्यांना चांगलं वाईट कळतं. साधन सु सुचितांच्या गप्पा मारणाऱ्यांनी कोथरूड कुठं नेलंय हेही कळतंय. त्याच्यामुळं कार्यकर्ता, मला असलेला आमदार म्हणून अनुभव, नगरसेवक, त्या सर्वांचा विचार करून कोथरूडकर मला या निवडणुकीमध्ये विजयी करतो.